किरकोळ कारणावरून चार जणांना मारहाण, सळी दगडाचा वापर, चंदनवाडी मिरज येथील घटना. गेट बंद का केलं अशी विचारणा करून किरकोळ कारणावरून राजेंद्र वामन पिंपळकर वय वर्ष चाळीस, रिलायन्स पेट्रोल पंपाशेजारी चंदनवाडी मिरज यांना तसेच त्यांचे सासरे, पती, सासू यांना शेजारी राहणाऱ्या टोळक्याने मारहाण केली. लोखंडी सळी दगडाने राजेंद्र पिंपळकर आणि त्यांच्या सासऱ्यांना मारहाण करण्यात आली आहे. तर राजेंद्र यांची पत्नी आणि सासू यांनाही शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने मारहाण करण्यात आली आहे. रविवारी सकाळी पिंपळकर यांच्या सुरू असलेल्या बांधकामाशेजारी मारहाणीचा प्रकार घडला. राजेंद्र यांना मारहाण करणाऱ्यांनी गेट का बंद केलं असे विचारून मारहाण सुरू केली होती. गांधी चौक पोलीस ठाण्यात त्यांनी फिर्याद दाखल केली. त्यानुसार कौशल कुमार सिंग, विनोद हरिदेव सहाणी, छोटूलाल भोला सहाणी, धर्मेंद्र श्री विश्वनाथ भगत सर्व राहणार रिलायन्स पेट्रोल पंप शेजारी चंदनवाडी मिरज यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.